जय महाराष्ट्र पब्लिक. प्रथमतः सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस खूप खास आहे. आज आमच्या घरी पाहुणा येणार आहे, तो पण भाचा. आणि खूप दिवसानंतर आनंदाची बातमी भेटली आपल्याला. आणि बघू शकतो पूर्ण तयारी झाली आपली. ही सर्व तयारी करण्यासाठी शुभम, सिद्धी, सई यांनी पूर्ण मदत केल्यानंतर बेडरूममध्ये कार्यक्रम आपला चालू आहे अजून रेडी व्हायचा. आता जस्ट मम्मी पप्पा गेले पुढे, आता मी आणि शुभम चाललो हॉस्पिटलमध्ये घ्यायला आपल्या लाडक्या भाच्याला. आणि आपली पाहिली आहे, पाहिले तिथे आणि आताही तिथे, आणि आता आम्ही चाललो पुढे. चला तर आता ब्लॉग कंटिन्यू करा, खूप मजा येणार आजच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला खूप काही बघायला भेटेल छान असं अनुभव आपण या ब्लॉगमध्ये सेव्ह करा. खूप दिवसानंतर आपण ब्लॉग शूट करतोय आणि आपल्याला डेली ब्लॉग शूट करायला भेटत नाही कामामुळे, त्यामुळे समा असावी. चला आता खूप उशीर झाले जायला, मी आणि शुभम निघतो आता जरा. सो गाईज, आपला आता नेहमीचाच रोड मुंबई पुणे एक्सप्रेस हवे. जसं आपण चाललो होतो हॉस्पिटलमध्ये आपल्या लाडक्या भाच्याला घ्यायला. मम्मी पप्पा आधीच पोचले तिथे आणि खूप आनंद होते सांगायला की मामा झालो. आणि त्याच्या आठवणीसाठी आपण हा ब्लॉग शूट करतो. ते काही काही कारणांतरानंतर तो बघेल आपला व्हिडिओ, तर <laughs> त्यानंतर खूप मजा येते. आणि समोरचा तुम्ही व्ह्यू बघू शकता आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरचा, खतरनाक असा एकदम खतरनाक सीन. खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करतो आणि आपल्याला काही कारणामुळे ब्लॉग शूट करायला भेटत नाही जॉबमुळे. आणि नेहमी आता वाट बघतो आपण पावसाळ्याची, कधी पावसाळ्यात आणि कधी आपण बाहेर फिरायला जातो. सो गाईज, आता पोचले रिसला हॉस्पिटलमध्ये. तिकडे रेडी होते सर्वजण, आता बॅग पॅक करतात आपले सर्व जायला. थोडाच आता आपल्या घरी आपल्या एक नवीन पाहुण्याचं आगमन होईल, तर तुम्ही नक्की बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं आमचं माझ्या भाच्याचं. आणि त्याच्यावरून तुम्ही बघू शकता आनंद. आणि चला काय आता थोडा थोडा आपण भेटू जरासा, मी त्यांना हेल्प करतो त्याला रेडी व्हायला. आणि जे हॉस्पिटलचे बिल पे असेल ते आपण पे करू आणि आपण बॅग जाऊ आपल्या घरी. आत्ता सर्व बिल पे केले आणि आता जसं आता मी हॉस्पिटलमध्ये निघालो आहे. बघू शकता आपला बबडू, मग शुभम आणि तिकडे मम्मी आणि तिकडे आपल्या बाबूची मम्मी. चला काय आता खूप दिवसानंतर आनंदाची बातमी म्हटलं, त्याला आता घरी आपल्या. बघू शकता काही कसं समोर आपली बाबूची गाडी येते. आजचा ब्लॉग शूट करण्याचं कारण एकच आहे की ती मोठा झाल्यानंतर बघेल ह्या टायमात, त्या टायमाला आपलं कोणी नव्हते काढायला. भाच्याचं स्वागत एकदम कडकदार फटाके वाजून झाले. जसं आता आपण पोहोचले आपल्या गावामध्ये, आपल्या वरच्या गावामध्ये. बघू शकता खतरनाक दन दना दन दन. चला आता फायनल आता आम्ही पोहोचलो आपल्या घरी. इकडे स्वागताची तयारी. हो हो.
दिसतोय पिंकी वंशी आणि आपला बाबू. हा, फायनली आगमन झालं आपल्या भाच्याचं. Welcome to home.
बोटा बोटा.
हा ओ या या पाहुणे आले, राजे आले, राजे.
A few moments later.
Just आता फ्रेश झालो, खूप छान असं आगमन झालं. आता जस्ट चालू आहे आपल्या मामाच्या बड्डेची तयारी झालेली आहे. जस्ट चाललो चौक मार्केटला, मस्त आपला मामाचा केक घेऊन येताना आपण बड्डे मस्त सेलिब्रेशन करू. आणि आपला आता आपल्याबरोबर येते तन्मय, त्याचा लाडका बाचा. चला गाईचा आता भेटू आपण चौक करून आल्यानंतर डायरेक्टली. मामाचा बड्डेची जागा बघू शकता तुम्ही.
ती बोलायला गेलती, ती म्हणते जाम राडा होतो, म्हणलं असू दे पोरं लहान.
चला झाली तयारी आता आमच्या बड्डेची. लास्ट नंबर बाई. अरे घालायचं घालायचं. शाबास. बरं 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 बरं, आकार आकार जोरात. हा शाबास. आला घे. Happy birthday to you. ते सगळ्यांना भुका लागली, तोंडात आवाज नाही. शिवम बोलत का ना? शिवम शे होऊन जाऊ दे. शिवम, शिवम बोल बोल. <laughs> बारे ये दिन ते गाय.
बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday.
बालामा जय महाराष्ट्र. सो गाईस, जस्ट आता फ्रेश झाले, दोन्ही कार्यक्रम आवरले आपले. फर्स्टला पाहिलं तुम्ही आपल्या भाच्याचं फर्स्ट टाईम आपलं आगमन झालं आपल्या घरी आणि नेक्स्ट टाईम आपलं मामाचा बड्डे साजरा केला. खूप छान वाटतं आजच्या दिवसामध्ये दोन क्षण खूप असं चांगलं अनुभवलं आम्ही, खूप मजा आली, तुम्हालाही मजा आली असेल. आपले व्हिडिओ आवडले असेल तर लाईक कमेंट नक्की करा आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ शूट करतो त्यामुळे नक्की तुम्ही सांगा. आणि काही कारणामुळे आपल्याला व्हिडिओ शूट करायला भेटत नाही जॉबमुळे आणि त्यात नवीन बिझनेस स्टार्टअपच्या ह्याच्यामध्ये पूर्ण टाईम निघून जातो. त्यामुळे ॲक्च्युली असं झालं की कधी पावसाळ्यात आणि कधी आपलं वेगवेगळ्या लोकेशनवर तुम्हाला मस्त असा व्ह्यूचे शूट करून तुम्हाला दाखवू आम्ही ते. आणि डेली शूट करणार आम्ही तुम्हाला दर संडे, सॅटर्डे संडे तुम्हाला आपले व्हिडिओ बघायला भेटेलच आपल्या चॅनलला. जर आपल्या चॅनल तर कोण नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. आणि जस्ट आता आम्ही शुभमचा एक टेस्टिंग घेतो की तो बोलतो की मला एक चॅनल ओपन करायचं आहे, त्यासाठी पूर्ण सेटअप आणलं आहे आपला तन्मय कदमने, तो आता आम्ही लावतो. बघू शकता शुभम, शुभम आहे का तयार?
आहे का?
ठीक आहे, चला आता आपण तुम्हीही दाखवतो कसा बोलतो आणि कसं काय करतो ते. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करतो त्यासाठी समा असावी. चला गाईस, आता आपण त्याचे जरासं टेस्टिंग घेऊ या. सो गाईस, आत्ताच जरासा शुभमचा घेतलं, बघू आता शुभमचा होईल त्याला फर्स्ट डे होता त्या कॅमेरासमोर. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच थांबू आणि भेटू आपण संडेला, नक्की भेटू. संडेला ट्राय करू. तन्मय येणार आपल्याबरोबर आणि शुभमही येणार आपल्याबरोबर, त्यामुळे संडेचा शूट करायचा प्लॅन केलं आहे. आणि तुम्ही नक्की संडेचा ब्लॉगही बघा आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि आपला येत्या शिवमचा नवीन चॅनल ओपन होणार आहे तेही तुम्हाला आपण सांगेन इन्स्टा स्टोरीवर. त्या समोर आपली इन्स्टा ID दिसते, नवीन अकाउंट आहे आपलं. जर कोणी नवीन असेल तर आपल्या IDलाही फॉलो करा, कारण सगळं अपडेट आपल्या इन्स्टा स्टोरीला असतात, कुठे जायचं कुठे नेक्स्ट ब्लॉग कुठे असेल, त्यामुळे त्या ब्लॉग आपलं अकाउंट नक्की फॉलो करा. आणि शुभम भाईलाही नक्की फॉलो करा, आपलं नवीन अकाउंट ओपन होईल, त्याचाही चॅनलला खूप असं आपल्याला प्रेम भेटते, तसेच त्याच्याही चॅनलला प्रेम द्या तुम्ही. आपला मराठी यूट्यूब चॅनल नक्की तुम्ही सपोर्ट करा. चला काय, आजचा ब्लॉग आपण इथं थांबवून भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.